नमस्कार मंडळी, Doctor Sukanya Kulkarni या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण अशा फळाविषयी बोलणार आहोत जे कुठेही अवेलेबल होतं आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं आवडतं असं फळ म्हणजे केळी, banana. हे फळ बारा महिने जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी सहज उपलब्ध होणारं फळ आहे. यात भरपूर प्रकारची वेगवेगळी विटॅमिन्स आहेत, मॅग्नेशियम, पोटॅशियम सारखे उत्तम घटक आहेत. तसंच केळी हे इलेक्ट्रोलाइट बॅलन्स करणार आहे. तर आपण बघूया केळी कुणी खावीत आणि जर तुम्हाला केळी आवडत असतील तर ती कुणी खावीत, कुणी खाऊ नयेत आणि त्याचे काय फायदे आहेत हे आपण सविस्तर बघणार आहोत. हे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चालणारं फळ आहे. ज्यांना दात नाहीत त्या अगदी छोट्या बाळांपासून, ज्यांचं अन्नप्राशन सुरू झाले अशा बाळांपासून अगदी म्हाताऱ्यांपर्यंत ज्यांचे दात पडून गेलेले आहेत अशा सगळ्या व्यक्तींना अतिशय व्यवस्थित खाता येईल सोप्या पद्धतीचं फळ आहे. पटकन सोलता येतं, पटकन स्मॅश करून देखील ते खाता येतं. त्यामुळे आबालवृद्ध सगळे खाऊ शकतात आणि ते व्यवस्थित पचतं. त्यामुळे केळी खाऊन कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. हा, कोणी खायचं नाही. केळी थोडीशी थंड आहे, त्यामुळे ज्यांना सतत कफ होतो अशा व्यक्तींनी खूप पिकलेलं केळं अजिबात खाऊ नका. मधुमेहींनी अति एकदम पूर्ण पिकलंय केळं तर तसं केळं खाऊ नका. हिरवा रंग सोडून तो पिवळ्या रंगावर आलंय ते केळं, असं केळं तुम्ही खाऊ शकता. जस्ट पिकलेलं केळं मधुमेही खाऊ शकतात, कारण पूर्ण पिकलेल्या फळांमध्ये फ्रुक्टोज म्हणजे फळातली जी साखर आहे ती खूप जास्त आहे. त्यामुळे अशी पूर्ण पिकलेली फळं मधुमेहींनी खाऊ नयेत. आपण मधुमेहींनी आहार काय घ्यावा यामध्ये देखील आपण ते पाहिलेलं आहे. ते तो जर एपिसोड पाहिला नसेल तुम्ही, तो व्हिडिओ जर पाहिला नसेल, हा व्हिडिओ पाहून तो व्हिडिओ पाहायचा आहे. आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट देखील बनवलेले आहेत, त्यामुळे मधुमेहाचा जर तुम्ही फोल्डर बघितला त्यातला तर त्यात तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल. शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी ह्या व्हिडिओची लिंक तुम्हाला देते. किंवा थंडीचे दिवस आहेत तर अशा वेळी केळं खाऊ शकता, पण खूप प्रमाणात खायचं नाही. केळी या फळाचे फायदे काय आहेत, विशेष करून काय फायदे आहेत हे मी तुम्हाला सांगते. महिलांच्या आरोग्यामध्ये केळी उत्तम प्रकारे काम करतात. महिलांमध्ये असणारा स्ट्रेस, कामाचा ताणतणाव किंवा शारीरिक थकवा जर असेल तर अशा महिलांनी आहारात समावेश करावा केळ्याचा. गर्भवती महिला ज्यांना फॉलिक ऍसिडची गरज असते शरीराला, फॉलिक ऍसिड काय करतं, नवीन पेशी निर्माण करायला मदत करतं. अशा गर्भवती महिलांनी केळं जरूर खावं. डॉक्टरांनी जर काही कंडिशनमध्ये केळं खाऊ नका असं सांगितलं असेल तर मात्र तिथे खाऊ नका, अदरवाईज नॉर्मली तुम्ही केळं खाऊ शकता. हे प्रेग्नन्सी सेफ आहे. फॉलिक ऍसिड रिच फूड केळं आहे, त्यामुळे फॉलिक ऍसिड गर्भनिर्मितीला चांगली मदत करतं, बाळाची वाढ चांगली करतं. तसंच जर काही गर्भामध्ये दोष असतील तर ते दूर करण्यासाठी फॉलिक ऍसिड मदत करतं. म्हणून फॉलिक ऍसिड गर्भवती महिलांमध्ये अत्यंत आवश्यक आहे. आणि जर तुम्ही रोज एक केळं खाल्लं तर ती देखील कमतरता तुमची भरून येऊ शकते. तर गर्भवती महिला जरूर केळं खाऊ शकतात. किंवा ज्या महिला आहेत, मुली आहेत, ज्यांना मासिक पाळी आल्यावर पोट दुखण्याची सवय असते किंवा पोट दुखतं अशा महिलांचं, मुलींचं, तर त्यावेळी देखील तुम्ही आहारात केळं घेऊ शकता. किंवा पिरियड्समध्ये मूड स्विंग होणं, ॲबडॉमिनल क्रॅम्प, पोटात क्रॅम्प येणं, अशा अवस्थेमध्ये केळी जरूर खावी. सगळ्यात महत्वाचं, ज्यांना नैराश्य पटकन येतो, स्ट्रेस लवकर येतो, असा एक स्टडी झालेला आहे. अशा व्यक्तींमध्ये त्यांनी जर केळी खाल्ली तर आपले हॅपी हार्मोन्स जे आहेत ते शरीरात सिक्रेट होतात आणि त्यामुळे डिप्रेशन, स्ट्रेस लेवल तुमच्या कमी व्हायला मदत होते. अशा जर व्यक्ती असेल, कुठल्याही कामाचं पटकन टेन्शन येतं किंवा स्ट्रेस येतो, डिप्रेशन येतं, अशा व्यक्तींनी आहारात केळ्याचा समावेश नक्की करावा. तसंच केळी वजन वाढवतं का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. तर येस, तुमचं जर वजन वाढवायचं असेल तर केळी उत्तम प्रकारे काम करतं. फक्त एखादं केळं खाऊन लगेच वजन वाढत नाही. वजन वाढवण्यासाठी तुम्ही उपाशी पोटी सकाळी ब्रश करून झाल्यावर केळं थोडंसं स्मॅश करायचंय, पिकलेलं केळं, आणि त्यात एक चमचा तूप, थोडीशी खडी साखर घालून ते जर मिश्रण एकत्र करून तुम्ही अंशापोटी सकाळी घेतलं तर तुमचं वजन वाढायला मदत होईल. केळ्याने मसल्सचं आरोग्य वाढतं, आरोग्य छान राहतं मसल्सचं, स्नायू उत्तम बळकट राहतात. त्यामुळे तुम्ही बघितलं देखील असेल, काही कुस्ती खेळणारे किंवा जे स्पोर्ट्समन आहेत किंवा जे फिटनेस कॉन्शियस आहेत अशी लोक आहारामध्ये केळी जास्त प्रमाणात खातात. तो प्रोटीनचा देखील सोर्स आहे. छोटा पॅक बडा धमाका ज्याला आपण म्हणतो, तर ते केळं ऍक्च्युली तसं आहे. त्यात भरपूर vitamin, mineral, protein, potassium, magnesium भरपूर काय काय आहे त्याच्यात. केळी हे इन्स्टंट एनर्जी देणारी आहे, थकवा दूर करणारी आहे. त्यामुळे अशा व्यक्ती पर्टिक्युलरली तुम्हाला वर्कआउटच्या पहिल्यांदा किंवा मिड वर्कआउट अशा व्यक्ती तुम्हाला केळं खाताना देखील दिसतात. किंवा काही जे खेळाडू आहेत तर ते केळं खाणं पसंत करतात, ते याच कारणासाठी. ते इन्स्टंट एनर्जी देखील देतं. तुमचा थकवा असेल किंवा तुम्ही उन्हातून आलायत आणि थकलाय, डिहायड्रेट झालेली असते बॉडी उन्हाळ्यात देखील, तर अशा वेळी तुम्ही जर आहारात केळ्यांचा समावेश केला तर ते तुम्हाला उत्तम ऊर्जा देईल. जी पित्त प्रकृती आहे, पित्ताचा त्रास सतत होतो, ऍसिडिटी होते किंवा पित्तामुळे डोकं देखील दुखतं काहींचं, अशा व्यक्तींनी केळं जरूर खावं. मग तुम्ही ते केळं तूप एकत्र करून खाल्लात तरी चालेल.
दुधात मिक्स करून शिकरण केली तरी चालेल. पित्त होऊन डोकं दुखत असेल तर केळं खावं, पण ज्यांचं मायग्रेन अर्धशिशीने डोकं दुखतं अशांनी केळं जपून खावं, कारण केळं थोडं थंड आहे आणि ते जर खाल्लं तर तुमचा थोडा कफ आणि वात वाढू शकतो आणि मायग्रेनचा त्रास वाढू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तींनी तुम्हाला ते सतत एपिसोड येत असतील तर त्यावेळी तुम्ही ते खाऊ नका. मलावष्टंभ, कॉन्स्टिपेशन ज्यांना आहे त्यांनी केळं जरूर खावं. तरी आहारात एक तरी केळं जरूर असावं अशा व्यक्तींमध्ये. यात कॉन्स्टिपेशन दूर व्हायला किंवा स्टूल म्हणजे जो मल आहे त्याला थोडं सॉफ्टनेस येण्यासाठी केळं उत्तम काम करतं. ड्राय कफ, ज्यांना सुका खोकला आहे किंवा घशात खवखव आहे अशा व्यक्तींनी मीडियम पिकं केळं तुम्ही खाऊ शकता. तसंच वेलची केळी, देशी केळी देखील एक छोटा प्रकार येतो, इलायची केळी ज्याला म्हणतात, औषधी गुण त्याच्यात जास्त आहे, तुम्हाला ती मिळाली तर तुम्ही ती खाऊ शकता. पण नॉर्मल जी केळी मिळतात त्यातही औषधी गुण आहेत, पण इलायची केळी जी छोट्या प्रकारची केळी असतात, छोट्या आकाराची, त्यात देखील औषधी गुण जास्त प्रमाणात आहे. तुम्हाला ती जर अवेलेबल होत असतील कुठे तर जरूर ती केळी खायची आहेत. ज्यांना I B S आहे म्हणजे आतड्यांना सूज येते, पोट दुखतं, विटॅमिन डेफिशियन्सी आहे, त्यांनी केळं जरूर खावं. तसंच केळं हे आपण जर अन्नपदार्थ घेतो त्याचं ऍब्सॉर्प्शन नीट होण्यासाठी, त्याचं पचन नीट होऊन ते शरीराला त्याचे पूरक घटक शरीरामध्ये ऍब्सॉर्ब होण्यासाठी केळं चांगल्या प्रकारे काम करतं. त्यामुळे ज्यांना ऑस्टिओपोरोसिस, हाडं ठिसूळ आहेत अशा व्यक्ती किंवा ज्यांचा मेनोपॉज जवळ आलेला आहे अशा महिलांमध्ये देखील विटॅमिनची खूप कमतरता असते, तर ती भरून काढण्यासाठी देखील तुम्ही आहारात केळीचा वापर करू शकता. तसंच केळ्यामुळे हृदयाचं, मेंदूचं, फुफ्फुसांचं आरोग्य देखील सुधारायला मदत होते. तसंच ज्यांच्या लक्षात राहत नाही, स्मृतिभ्रंश आहे अशा लोकांमध्ये देखील औषधींबरोबरच केळ्याचा समावेश आहारात केला तरी उत्तम रिझल्ट दिसून येतात. ज्यांच्या अंगात खूप उष्णता आहे किंवा दाह होतो शरीराचा अशा व्यक्तींनी केळं जरूर घ्यावं. तर हे झालं केळ्याविषयी. तुम्हाला केळं आवडत असेल तर तुम्ही जरूर खाऊ शकता. तसंच ते प्रेग्नन्सी सेफ आहे, पोटॅशियमचा चांगला सोर्स आहे, अनेक विटॅमिन्स त्याच्यात आहेत, इन्स्टंट एनर्जी देणारी अशी ही केळी तुम्ही जरूर खाऊ शकता. फक्त थंडीच्या दिवसात किंवा ज्यांना कफ जास्त प्रमाणात आहे किंवा ज्यांना दम लागतो, दम्याचा त्रास आहे अशा व्यक्तींनी मात्र केळी जपून खावीच. तसंच मधुमेहींनी केळं खाऊ शकता, पण अति पिकलेलं कुठलंही फळ, त्यात केळं देखील आलं, पूर्ण पिकलेलं फळ खाऊ नका, कारण त्याच्यात फ्रुक्टोज, फळातली साखर जी आहे ती जास्त प्रमाणात तयार होते, त्यामुळे अर्ध पिकं फळ तुम्ही खाऊ शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी डॉक्टर सुकन्या कुलकर्णी या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे पुढचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तोपर्यंत नमस्कार.